राज्य शासनाच्या निर्देशानुसार एक ऑगस्टपासून खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता शेतकरी स्तरावरून मोबाईलद्वारे ई पीक पाहणीची नोंद सुरू करण्यात आली आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची नोंद करावी. ई पीक पाहणी कालावधी पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आहे. वाळवा तालुक्यातील पात्र शेतकऱ्यांना विविध शेती विकासाच्या योजनांचा लाभ सुलभतेने मिळावा, पीक कर्ज, पीक विमा, नुकसान भरपाई, नैसर्गिक आपत्ती काळात सुयोग्य शासकीय मदत मिळावी यासाठी ई पीक पेरा नोंद गरजेची आहे. त्यामुळे सिंदेवाही तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोबाईल ॲपद्वारे ई पीक पेऱ्याची नोंद पंधरा सप्टेंबर पूर्वी करावी असे आवाहन तहसीलदार संदीप पानमंद यांनी केले आहे.
डिजिटल क्रॉप सर्वे अंतर्गत ई पीक पाहणी प्रकल्पाची सुरुवात सिंदेवाही तालुक्यामध्ये एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरुवात झालेली आहे. सदर प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांनी त्यांची स्वतःच्या सातबाऱ्यावरील पीक पाहणी स्वतः करावयाची आहे. सदर शेतकरी स्तरावरील पीक पाहणी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी त्यांच्या स्तरावर करावयाची आहे. तरी सिंदेवाही तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना तहसीलदार सिंदेवाही यांच्यामार्फत जाहीर आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी त्यांची शेत सातबाऱ्यावरील पीक पाहणी स्वतः मोबाईल ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे विहित पंधरा सप्टेंबर पूर्वी करण्यात यावी. सदर विहित मुदतीत पीक पाहणी पूर्ण न केल्यास शेतीवर आधारित असलेले नुकसान भरपाई, शेतविमा किंवा धानाची खरेदी आपणास करता येणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.